निवांत तास 2 तास बसलो. मग तिथं जरा शिवसेनेचे पक्ष प्रवेशचा कार्यक्रम होता, त्यामुळे थोडं गोंधळ झाला, पण काही हरकत नाही. पण जे काम आपलं होतं ते साध्य काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि या ठिकाणी मला वाटतंय एक छोटीशी clip माझ्याकडे आहे. लाडका भाऊ योजना प्रशिक्षणार्थी आहे, ते कुठली योजना बंद पडणार नाही आणि त्यासाठी 100% मी पॉझिटिव्ह आहे. काही काळजी करायची गरज नाही. तुम्हाला येत्या 2 दिवसात 4 दिवसामध्ये तुम्हाला वेळ घेऊन 100% आम्ही त्यामध्ये मंत्री महोदयाच्या माध्यमातून मार्ग काढतोय. त्यात कुणी देखील काळजी करायची गरज नाही. नाहीतर आम्हाला पुन्हा आंदोलन करायची परिस्थिती निर्माण होऊ नये अशा पद्धतीने असलं काही करावं लागणार नाही. उदय सामंत साहेब बाहेर आहेत, आल्यानंतर जे काही होईल ते त्यांच्या समोरच होईल आणि 100% तुम्ही काही काळजी करू नका, तुमचा विषय मार्गस्थ लागेल. अशा पद्धतीचं एक चांगलं वाक्य त्या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिले. त्याचं रेकॉर्डिंग माझ्या मोबाईलमध्ये आहे. स्टार्ट टू एंड बोलणं काय झालं ते सगळं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. फक्त औपचारिकता मंत्री महोदय रेकॉर्डिंग दाखवायचं नाही, त्यासाठी मी मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग ठेवलेलं आहे. जर कोणाला ऐकत असेल, ऐकण्याची इच्छा असेल तर त्यांनी माझ्या गाडीच तिकीट काढावं, मठावरती यावं आणि ऐकावं, काही अडचण नाही. पण लढाई थांबलेली नाही, 100% यश प्राप्त आहे आणि पॉझिटिव्ह आहेत की ते कुठेही नाकारता येणार नाही. ते त्यांनी ज्या अनुषंगाने जे बोललं, ज्या ताकदीने बोललं, त्या ताकदीने 100% नव्हे 1,01,000% ते पॉझिटिव्ह आहेत. काही अडचण नाही. फक्त ते पूरपरिस्थिती संपू द्या, लगेचच आपण मिटिंग घेऊ. तुमचे 36 जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, कुठले असतील त्या सगळ्यांना बोलवा. आपण मंत्रालयामध्येच माननीय उदय सामंत यांचे PA जे आहेत OSD त्यांच्या माध्यमातून वेळ देतो आणि 100% आपण त्यांचा पगार आणि मुदतवाढ यासाठी 100% आपण निर्णय घेतोय. अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. त्याचं रेकॉर्डिंग माझ्या मोबाईलमध्ये आहे. कसं वाटतंय?
आता कसं वाटतंय बाबा, आता कसं वाटतंय?
तिन्ही कापी है, एक माग दोन, आम्ही तीन, बस. आणि ते कबाडे साहेबांनी लिहिलं होतं संकट आतमध्ये. बस, विचारूच नका, काही अडचण नाही. कंत्राटी रामकृष्ण नाही, कंत्राटी वगैरे काय बाकीच माहित नाही. फक्त 100% मुदतवाढ पुन्हा भेटते साहेब. सगळ्यांना आनंदाची बातमी सांगतो की मुदतवाढ भेटणार आहे, बाकी काही पगारवाढ भेटणार नाही.
पगारवाढ भेटणार नाही, मुदतवाढ भेटणार आहे 100%. कुठलंही आंदोलन करायची आवश्यकता नाही अशा पद्धतीचं त्यांनी बोललेलं आहे. आता तो प्रत्येकाचा प्रत्येकाचा प्रश्न आहे, त्यासाठी 100% प्रत्येकाने प्रत्येकाचा विचार त्यांचा त्यांचा आहे. मी माझ्या पद्धतीने प्रामाणिकपणे प्रयत्न केला, त्याला 100% भेट झाली, सकारात्मक चर्चा झाली आणि चर्चामध्ये स्टार्ट टू एंड समाधानकारक झाली, यात ते मात्र शंका नाही. जास्त 2 तास 3 तास झाले नाही, चहा पाणी वगैरे पिलो पण माणसंच नसते तर निवांत गप्पा गोष्टी झाल्या असत्या, पण पक्ष प्रवेश होता त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, पण काही हरकत नाही. आपला मुद्दा पूर्ण त्यांच्या डोक्यात आहे, 100% आहे आणि तो मला करायचा आहे, त्यात काळजी करायची गरज नाही. आता जे होईल त्यासाठी प्रत्येकाने सामोरं जाण्याची तयारी ठेवा. फक्त जेवढं लवकर जमतंय तेवढं लवकर जीआर काढणं गरजेचं आहे. पण मी आता आजपासून 8 दिवस तुम्हाला भेटणार नाही, कारण 8 दिवस माझा सप्त्याचा कार्यक्रम आहे. सप्ताह बागडे व 29 तारखेला सप्ताह झाला की तुमचा जीआर काढण्याच्या पाठीमागं लागतोय. तो तुम्हाला कोणी देखील फोन करू नका, त्रास देऊ नका. शक्य झालं तर 29 तारखेला भुयार मठावरती मुक्कामला, 28 तारखेला मुक्कामला या आणि 100% या. कुणी देखील काळजी करायची गरज नाही. जीआर हा 1,01,000% निघणार, त्यात मात्र शंका नाही. पॉझिटिव्ह आहेत. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब ते पॉझिटिव्ह नाही आहे, त्यांची म्हणजे मानसिकता फार प्रमाणात कमी आहे, पण ते देखील प्रयत्न करू आपण. पण आम्ही ते प्रयत्न करून आम्ही सांगून आम्ही चालू केलेली योजना कुठलीही बंद पडणार नाही आणि आहे त्या मुलांना आहे त्या ठिकाणी काम 100% वाढवून देण्यासाठी एकनाथ शिंदे कटिबद्ध आहे, अशा पद्धतीचं बोललेलं रेकॉर्डिंग आपल्या मोबाईलमध्ये आहे. आणि जरा नवीन माणूस एक रेकॉर्डिंगला होता त्यामुळे थोडंफार रेकॉर्डिंग कमी जास्त झालेलं आहे, पण समजून घ्या आता काय अडचण नाही. पण तरी देखील मी तो रेकॉर्डिंग चालू करून ठेवला होता, म्हणजे एक रेकॉर्डिंग हातात दिलता आणि एक रेकॉर्डिंग खिशात दिलता, कारण आम्हाला आमच्या पोरांना पारदर्शकता खूप महत्वाची आहे. आणि कालपासून महेंद्रभाऊ चंडाळे हे देखील कॉन्टॅक्टमध्ये आहेत, ते देखील संपर्कामध्ये आहेत, ते सातत्यपूर्वक या सगळ्या गोष्टीवरती पाठपुरावा होता. पण 100% पांडुरंगाची कृपा.